निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 मराठी इथं सोमवारी शाळा प्रवेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील सर्व मुलांनी रंगीबिरंगी फेटे परिधान केले होते. टाळ वाजवत पारंपरिक वाद्यांच्या गजरात गावात प्रवेश रॅली काढण्यात आली. ही रॅली म्हणजे नव्या शालेय जीवनाच्या सुरुवातीचा गजरच होता. पालकांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग घेत स्वतः त्यांनी मुलांचे टाळ वाजवत स्वागत केलं. यावेळी विविध घोषणा देऊन शिक्षणाविषयी जनजागृती करण्यात आली. यावेळेचं वेगळेपण म्हणजे इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या लहानग्यांचे शाळेतील पहिलं पाऊल लक्षात ठेवण्यासाठी पावलांचे ठसे घेण्यात आले. ही एक संस्मरणीय आणि भावनिक क्षणांची नोंद आहे. शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना फेटे बांधण्यात आले होते. यावेळी नवांगतांच्या चेहऱ्यावर उत्साह होता. शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व नवांगत मुलांना शालेय पुस्तकं आणि गणवेश वाटप करण्यात आले. शिक्षणाचा खरा पाया याच माध्यमातून घातला जातो. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्या संजना गावडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा सायली गावडे आणि मुख्याध्यापक जावेद तांबोळी यांच्यासह पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.